राज्यातील अनेक पेट्रोल पंपांवर प्रशासनाच्या वतीनं धाडी टाकण्यात येत आहेत. पेट्रोल पंपांवर ग्राहकांची होणारी फसवणूक टाळण्यासाठी विविध उपाययोजना शासनाच्या वतीनं केल्या जातात. परंतु सातारा जिल्हा पेट्रोल पंप असोसिएशनच्या वतीनं सातारा शहरात ग्राहकांचेच प्रबोधन केले जाते. पेट्रोलचा दर्जा लिटमस पेपरची चाचणी करून कसा ओळखावा आणि आपल्या गाडीत टाकलेले पेट्रोल नेमके तेवढेच आहे का, या सर्व ग्राहकांच्या शंकांचे निरसन renuka petrol पंपचे मालक रितेश रावखंडे यांनी केले.
चालू घटनेमध्ये आम्हीच आजकाल जे जे आज इन्स्पेक्शन चालू आहे लोकांचं किंवा ज्या पद्धतीने इन्स्पेक्शन करतात त्याच्यामध्ये आम्हीच लोकांना प्रोत्साहन करतोय की तुम्ही या पाच लिटरचं माप तपासा, फिल्टर पेपरची टेस्ट घ्या, डेन्सिटी तपासा, जेणेकरून लोकांनाही प्रबोधन होईल, लोकांनाही या गोष्टीची लक्षात येईल की प्रॉपर कशा पद्धतीने तपासलं पाहिजे. आणि जसं आज मोदी सरकार ज्या पद्धतीने क्लिअर व्यवहार किंवा पारदर्शक व्यवहार देते त्याच पद्धतीने आमचं कार्य चालू आहे की आम्ही देखील सातारा असोसिएशन असं समजून लोकांना सांगतोय की तुम्ही येऊन पहा, पूर्ण असोसिएशनमध्ये या, लोकांचे प्रत्येक पंप तपासा, लोकांनी ग्राहकांनी देखील जागरूक राहावं, ग्राहकांनी ही बाजू समजून घ्यावी. आणि आम्ही स्वतःहून त्यांना पाच लिटरचं माप दाखवणे, फिल्टर पेपर दाखवणे, फिल्टर पेपर टेस्ट काय असते, डेन्सिटी कशी घ्यावी, पेट्रोलची शुद्धता आणि क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही कशी तपासावेत याचं आम्ही स्वतःहून प्रबोधन करत आहोत.
कॉलेज युवक आणि शासकीय कर्मचारी, रिक्षाचालक एकूणच सर्व स्तरातील ग्राहकांचे पारदर्शक व्यवहारामुळे समाधान होते.
आता सांगितलं सगळं प्रॅक्टिकली दाखवलं आम्हाला, कुठे काय भेसळ नाही. परत त्या बॉटल पेपरवर त्यांनी पण ते पा पेट्रोलचा थेंब टाकला आणि पाच मिनिटानंतर परत हाय तसं ते पेपर झाला, त्यामुळे ते पेट्रोलची प्युरिटी किती आहे ते कळतं याच्यात. आणि परत रिडिंग पण सरांनी दाखवलं बरोबर, परत डिफरन्स पण बरोबर आला, काय भेसळ पण नाही.
ॲज अ कस्टमर साहेबांनी जो काही डेमो दाखवला मला, त्याच्यामध्ये प्युरिटी संदर्भात त्यांनी सांगितलं ते ड्रॉप सोडल्यानंतर त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा डाग नव्हता, त्याच्यामध्ये काही इम्प्युरिटीज दिसल्या नाहीत. किंवा ते क्वांटिटीच्या संदर्भात काही दाखवलं तर त्याच्यामध्ये त्यांनी पाच लिटरचं त्यांनी अगोदर त्यांनी हे सोडलं, पेट्रोल सोडलं, त्याच्यानंतर पुढे पाच लिटरच्या नंतर रिडिंग घेतल्यानंतर बरोबर परफेक्ट तेवढी क्वांटिटी आली. तर त्यांनी एक टॉलरन्स वगैरे सांगितलं होता पंचवीस पर्सेंट, ॲक्च्युली परफेक्ट तेवढं ते पाच लिटर आलं त्याच्यामध्ये.
पेट्रोलचा दर्जा आणि पेट्रोलचे माप याची तपासणी कुणालाही शास्त्रीयदृष्ट्या करता यावी यासाठी सातारा शहरात चालवलेल्या ग्राहक प्रबोधन मोहिमेचे कौतुक होऊ लागले.